तुमच्या विश्वासाचा आवाज, जळगाव उन्नती. जनसामान्याचे प्रश्न, न्यायासाठी लढणाऱ्या मजलुमांचे हित. आम्ही नेहमीच तुमच्या सोबत. सत्याला वाचा फोडणारी बातमी, जलद आणि अचूक माहिती मिळवण्यासाठी जळगाव उन्नती न्यूजवर रहा अपडेट.
राज्य मराठी पत्रकार परिषदेच्या विशेष पदाधिकाऱ्यांची नियुक्ती जाहीर. जळगाव जामोद प्रतिनिधी जफर खान. बुलढाणा जिल्ह्यातील जळगाव जामोद येथे दहा फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी राज्य मराठी पत्रकार परिषदेच्या विविध विशेष पदाधिकाऱ्यांच्या नियुक्तीची घोषणा करण्यात आली. संघटनेचे राज्य उपाध्यक्ष जफर खान अमानुल्ला खान यांनी ही घोषणा केली. पत्रकारांसाठी संघटनेची नव्या जोमाने फेररचना, पत्रकारांच्या अडचणी सोडवणे आणि ग्रामीण भागात पत्रकारिता करताना येणाऱ्या अडथळ्यांना दूर करणे यासाठी संघटनेची फेररचना करण्यात आली. यामध्ये पत्रकारांना मानसिक बळ देण्यावर विशेष भर देण्यात आला आहे. नवीन पदाधिकाऱ्यांची नियुक्ती. यावेळी बुलढाणा जिल्हा उपाध्यक्ष म्हणून शेख कादिर यांची नियुक्ती झाली. जिल्हा कार्याध्यक्षपदी विनोद चिपडे, जळगाव जामोद शहर अध्यक्षपदी वरिष्ठ पत्रकार गुलजार खा पठाण, तालुका अध्यक्षपदी नागेश भटकर, तालुका उपाध्यक्षपदी मंगेश टाकसाळ, शहर कार्याध्यक्षपदी अमर तायडे, तर सचिवपदी राजेंद्र ससाने यांची निवड करण्यात आली. उत्साहात स्वागत सोहळा. नवनियुक्त पदाधिकाऱ्यांना नियुक्तीपत्र प्रदान करून पुष्पहार घालून त्यांचे स्वागत करण्यात आले. या कार्यक्रमाला अनिल भगत, शमीम बापू देशमुख तसेच बहुसंख्य पत्रकारांची उपस्थिती होती. संघटनेच्या या नव्या नियुक्त्यांमुळे पत्रकारांना अधिक कार्यक्षमतेने काम करण्यासाठी प्रोत्साहन मिळणार असल्याची अपेक्षा व्यक्त करण्यात आली.
जळगाव उन्नती न्यूज, तुमच्या हक्काचा आवाज. आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि अशाच ताज्या व विश्वसनीय बातम्यांसाठी बेल आयकॉन दाबा. तुमच्या विश्वासावरच उभे राहतो जळगाव उन्नती न्यूज.